नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. माहिती आहे बऱ्याच दिवसानंतर एक मोठा व्हिडिओ टाकतोय, कारण आहे भरपूर. आणि चला आपण आता जे आहे जुनी आठवणी ते सोडूया. आणि हे बघा, प्रॉपर किट आणलं होतं आपण ब्लॉगिंगसाठी, पण आपला भाऊ आहे जो कॅमेरा ऑपरेट करत नाही आहे, त्याला फोकसच जमत नाही आहे. फोकस करायचं कसं करायचं जमत नाही, मी सांगितलं पण त्याला, पण नाही ताणच घ्यायचं नाही भाऊला डायरेक्ट. <laughs> सो आत्ता सो मी जास्त इंग्लिश इंग्लिश नाही करणार. तर मी आत्ता आलो एका डोंगरच्या भागी मस्तपैकी फिरायला. आणि पहिले सगळे काम केले बरं का, माझ्या दुकानाचे सगळे काम केले. आणि हे बघा पूर्ण डोंगर भाग आहे, नदी वगैरे आहे बघा, थोडंसं दाखवतो तुम्हाला पुढे.
कैसे सोए जाना बिस्तर धोरे लो लो लोरी सुनाना।
चला अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे आपल्याला, अजून आहे ब बरेच लोकेशन आहे. इकडे एक देवीचं मंदिर आहे, आधी त्या देवीचं मंदिर म्हणजे देवीचं आपण दर्शन करणार. ते ब्लॉगमध्ये नाही येणार कारण की मी ऑलरेडी टाकलेला आहे तो ब्लॉग. आणि ही आपली गाडी. ओके चला.
दिल की धड़कन से तो आए जाना, हमरे सब सब
आपल्या एका कस्टमरने गाडी घेतली आणि भाऊनी फोटो भाऊ फोटो काढ रे, भाऊ फोटो काढ रे.
जाए आना। कभी कभी तो हमसे घबराना, सभी सभी को तो नहीं समझाना, अभी अभी तो हमने जाना।
नारळ कोण खाणार? नारळ कोण खाणार? पाणी पिऊन घेतले तुम्ही का रे? अरे बापरे, आहा.
तू कायना
<laughs> चल रे बाबा.
कायना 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 लोरी सुनाना।
काय
घातली ना, दिलं ना.
से तो आए जाना, हमरे सब सब के हो जाए आना। बिस्तर धोरे तो कैसे सोए जाना, बिस्तर धोरे लो लो लोरी सुनाना, लोरी सुनाना,
तो हे बघा व्ह्यू अँड आता बघा आम्ही फोटो काढतोय Mayur Chavan कॅमेरा घेऊन
लोरी सुनाना।
पोच देना मारा भाई, पोच देना,
पोज देणार आहे आणि मी त्यांचा फोटो शूट करणार आहे. चला मग करू आता.
व्हिडिओ बना रहा हूँ मैं. <laughs> सो मंडळी, आत्ता ह्या लोकेशनला आम्ही आलेलो आहे आणि
आज खूप मजा आली आहे बरं का दादा आणि त्यांची, माझी पण खूप मजा आली.
ऐका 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 ऐका.
आणि भाई पब्लिकची रिॲक्शन एवढे कडक होते, दिल खुश झालं बरं का माझं पण.
<laughs>
मयूर दादा, आता असं वाट आ- आता असं वाटतंय आता असं वाटतंय की कंटिन्यू कुठेतरी फिरायला जायचं आणि ब्लॉगिंग वगैरे कंटिन्यू टाकायची आणि खूप लवकर सक्सेस व्हायचं.
अरे भाई कंटिन्यू डाय ब्लॉगिंग करावा. <laughs> म्हणजे इकडे आपल्या खेडेगावात म्हणजे लोकांना माहिती नाही की ब्लॉगिंगचं सिस्टम, सगळं लोक ए यूट्यूबर यूट्यूबर आणि काय सबस्क्रायबर एक हजार पण नाही अजून. <laughs> सो लवकर लवकर आपले नंबर वाढवा ना भाऊ.
एक हजार कंप्लीट करा, one K
ठीक आहे ठीक आहे, okay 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 बस चाल. हां ठीक आहे, तो या लोकेशनला आम्ही आलो आहे. आणि एक मिनिट, एकदम भन्नाट व्ह्यू आहे. अजून आपण म्हणजे दर संडेला कुठंतरी कुठं भटकणार आहोत. आणि हा जो नेचर आहे ना भाई, एक नंबर आहे, म्हणजे एक नंबर खतरनाक. इकडे कंटिन्यू पब्लिक असते, देवीचं म्हणजे मंदिर आहे इकडे. माझे तुम्ही पहिले ब्लॉग बघितला असेल, ठीक आहे. तर त्या ब्लॉगमध्ये ना मी एकदम व्यवस्थित ब्लॉग म्हणजे प्रॉपर ब्लॉग बनवलं आहे. आणि आत्ता बस असं झालं आहे, संडेचा मंडे आमचा होतो आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहे जे सांगायचे, पण असं आपण कंटिन्यू करू आपण ब्लॉगिंग, तेव्हा तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी बघायला मिळेल माझ्या ब्लॉगवरती. अजून आपण जाणार आहे नेक्स्ट संडेला, सो ठीक आहे, अजून जाऊया आपण पुढे, पुढचं लोकेशन बघू कसं आहे काय आहे. Okay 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 <laughs> okay.
पक्के.